नमस्कार, लोकनाय न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. सर्वांचे श्रद्धास्थान असलेले राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तपोभूमी अंदरसूल येथे भव्य दिव्य असा जप अनुष्ठान व गुरुचरित्र पारायण सोहळा श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने व श्री नागेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट सर्व भक्तांच्या सहकार्याने मोठ्या उत्सवात पार पडला. दररोज नित्यपूजा, सायंकाळी प्रवचन व महाप्रसादाचे आयोजन केले जात होते. पंचक्रोशीतील हजारो भाविक याचा दररोज लाभ घेत होते. यावेळी अनुष्ठानासाठी नऊ वर्षाच्या लहान मुलापासून तर वृद्धांपर्यंत मोठ्या संख्येने भक्त सामील झाले होते. परमपूजनीय श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांच्या अमृततुल्य वाणीतून भाविकांना जीवन जगण्याचा सोपा मार्ग दर्शवण्यात आला. मोक्षप्राप्तीसाठी काय करावे याचे मार्गदर्शन केले. शेवटच्या दिवशी नागेश्वर महादेव मंदिर येथून रथावर जनार्दन स्वामींच्या पालखीची मिरवणूक संपूर्ण गावातून काढली. यावेळी गावातील घरासमोर महिलांनी सडा रांगोळी टाकत गुढी उभारून पालखीचे स्वागत केले व महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांचे पूजन केले. यावेळी भक्तांनी नाचत वाजत गाजत या मिरवणुकीत सहभाग घेतला व शेवटी परमानंद गिरीजी महाराज यांच्या प्रवचनानंतर महाप्रसादाने या सप्ताहाची सांगता झाली.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरी महाराज की जय.
स्मृती पुराणे वेद मार्गाने धर्मशास्त्रे गोड लावले भक्ती मार्गाची की स्वामी परमानंद गिरे जयंती आरती सद्गुरु की स्वामी परमानंद गिरे जयंती दोन हजार तीन महायोग करुणाचा आला सर्व संताने एक पंथाने दिले पादवे महामंडळेश्वरांचे की स्वामी परमानंद गिरे जयंती
आरती सद्गुरुनाथाची की स्वामी परमानंद गिरी
भांगची माझ्या आला स्वामी आले भांगची गडाला गडाचा जन्म केला निष्काम कर्माने ध्यान योगाने भक्ती मार्गाने कीर्ती वाढवले आरती सद्गुरुनाथांचे की स्वामी परमानंद गिरे जयंते. राजगिरी चोहीकडे गेले वृद्धाच्या ध्यानी लागली.
कित्येक वर्षापासून नागेश्वर महादेव मंदिराच्या अ, मंदिरामध्ये जप अनुष्ठान सोहळा स्वामी परमानंदगिरी महाराज यांचा होत आहे. तर याही वर्षी तो पार पडत आहे. खूप मोठ्या आनंदाने, खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी मिरवणुकीचा अ, आणि काही सर्व आनंद हा घेतोय.
एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज एक अनेक वर्षापासून इथं जप अनुष्ठान सोहळा अंदरसूल येथे साजरा करण्यात येत आहे. तर या भाविक भक्त अनेक संख्येने उपस्थित त्याचा लाभ घेत आहे.
जय बाबाजी. दरवर्षाप्रमाणे यावर्षी बाबाजींचा अनुष्ठानचा सोहळा चालू आहे. आम्ही आम्ही दरवर्षी प्रमाणे यावर्षी सात दिवसापासून खूप आनंद घेत आहे. रात्रीचे शांत वातावरण प्रवचन आणि सकाळचे ब्रह्ममुहूर्तातील प्रवचन, त्याचाही आम्ही सर्वजण लाभ घेत आहे. आणि आता हा सोहळा संपन्न होत आहे. असाच पुढेही चालू राहो हीच भक्त मंडळांची खूप इच्छा आहे.
हरिओम. माझं नाव साथी रवींद्र गायकवाड. आम्ही संभाजीनगरवरून आलेलो आहे. येथे परमपूज्य परमानंद गिरीजी महाराज यांचे सत्संग आठ दिवसाचे अनुष्ठान चालू आहे. त्यासाठी आम्ही सेवेसाठी रांगोळी तेथे डेकोरेशनसाठी आलेलो आहे. खूप सेवा त्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद वाटतोय. आम्हाला ही सेवा भेटली याच्याबद्दल धन्यवाद.
मी वैष्णवी सोनवणे, अंदरसूल. गेल्या आठ दिवसापासून जो अनुष्ठानाचा सोहळा चालू आहे त्यामध्ये अ, अगदी फुलं फुलाची पाकळी, थोडंसं सेवेची आम्हाला रांगोळीच्या द्वारे संधी मिळाली. आत्ता आज सांगतेचा दिवस, आजही मोठ्या उत्साहात मोठ्या गर्दीने सांगता होत आहे. आम्हाला अगदी आनंद होत आहे. धन्यवाद.
किसी को भांग का नशा है, मुझे तेरा नशा है।
भोले शंकर भोले मनवा कभी ना डोले, नस नस में जो तू बसा है। कैसा नशा भोले उतरे कभी ना, कैसा नशा भोले, कैसा नशा भोले, कैसा नशा भोले उतरे कभी ना, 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 उतरे कभी ना। तेरी मस्ती में जीता ओम पियाला पीता, तेरा ये मस्त कलंदर तेरी ही धुन में रहता, तेरा ये मस्त कलंदर तेरी ही धुन में रहता, तेरी मस्ती में जीता ओम पियाला पीता, तेरा ये मस्त कलंदर तेरी भक्ति में रहता, तेरा नशा भोले
मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे.
सारे राज्य में डोंगी पिटवा दो कि उनके राजा राम अयोध्या वापस आ रहे हैं।